अनंत टी देई रिफ्रेश हमी. राजापूर मिळंद गावची विठू महाकाली वैभववाडी मुक्कामी आली आहे. पुढील पाच दिवस वैभववाडी तालुक्यातील रावराणे समाजाच्या साडेबारा गावच्या भक्तांच्या भेटी घेणार आहे. रावराणे समाजाचं कुलदैवत श्री विठू महाकालीची पालखी सकाळी वैभववाडीत दाखल झाली. तत्पूर्वी मिळंद इथं सर्व धार्मिक विधी पूर्ण करण्यात आल्या. त्यानंतर वाजत गाजत पालखी वैभववाडीच्या दिशेनं रवाना झाली. वाटेत ठिकठिकाणी देवीचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सोनाळी इथं देवीचं रावराणे समाजाच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं. त्यानंतर एडगाव इनामदारवाडी इथं स्वागत होऊन पालखी साळुंगवाडी मार्गे नावळेकडे प्रस्थान झाली. पुढील चार दिवस पालखीचा मुक्काम रावराणे समाजाच्या साडेबारा गावात असणार आहे. देवीच्या स्वागतासाठी सर्व गावांमध्ये भव्य कमान्या, पताका, गुढ्या उभारल्या आहेत. बारा वर्षानंतर येणाऱ्या देवीच्या स्वागतासाठी भव्य अशी तयारी रावराणे समाजाकडून करण्यात आली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.